है दिल में बेचैनियां है भरी, वो हसीना वो नीलम परी.
तुझ्या शाळेत जायचं.
Moonwalk moonwalk. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. काल रात्री आपण इथून गेलो तर आपल्याला वाटलेलं की काम झालं असेल बऱ्यापैकी, पण असं काय नाही. मी गेल्यानंतर हे लोक पण निघून गेले इथून. पण ते तरी काय करतील यार, मोजून फक्त 3 जण काम करतात हे. 3 ते 4 जण फक्त हे. अध्यक्षानेच मानावर घेतलेलं आहे ना, शेवटी अध्यक्ष तरी किती करेल. जाऊ द्या, बघू आता. आज काय एवढा मोठा ब्लॉग नाही बनवायचा, छोटासाच बनवू. नॉर्मल काय असेल ते दाखवू आपण फक्त.
तो चलिए शुरू करते हैं.
घे वड्याला बाबूला सांग, प्रॅक्टिस पण होईल तुझी. वडापावची गाडी टाकू आपण.
योच पीठ घेऊन जाऊ मग.
घे मेंदवड. पहाटेचे 4 वाजलेले आहेत, घे नाश्ता.
हा
टेप घे. हा, घे.
टेप घेऊ. कुठे आहे टेप? अरे रावणाचा एक हात झाला, आता दुसरा हात. मुंडी राहिली.
मुंडीवरती लावायची.
हा इथं. अच्छा, 3 मुंड्या होतील फक्त.
घे छोटा दोन बोट. काय करतो, 3 दिवस कंटिन्यू जागरण झाले.
मला असं ऐकू आलंय की तुम्ही म्हणजे आगमनाच्या दिवशी नाश्ता ठेवला सगळ्या पोरांना.
काय इच्छा काय तुझी?
हा,
इच्छा काय तुझी?
आमची इच्छा भरपूर आहे, पण तू सांग ना, काय नाश्ता ठेवला तुम्ही?
ठीक आहे, ठेवलाय, चल.
काय ठेवलंय?
घे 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 वडे, मेंदवडे. हे बघ, हा, हे वाले वडे.
हे वाले वडे आहे का? मग उद्या पब्लिकला समजा.
बाबू वडे. अरे पुढे घे रे.
तो बॅम्बू कॉप्टर बांधला.
नाही यो इथून इथून नव्हती सोडायची आपल्याला, इथं अजून वरती लावायला लागेल. मग यो वरती न्यायला लागेल. इथून असा मधून यायला पाहिजे होतं.
आणून अजून काढून येतात का?
कसा निघल?
काय करावं लागेल? इथं असं टाईट बांधून मग वर काढावं लागेल.
वरती यो असा वरती पाहिजे आपल्याला, याच्या वरती तेव्हा तो झाड सुटून.
मी काय म्हणता, किती पाहिजे तुला?
पोर जमली एसटी वरती, चर्चा बोरिंग झाली. चल र भावड्या पार्टीला मग पारावरती.
यो कालचा वार अध्यक्षाचा. असे 4 वार होते, सध्या तर एकच दिसतोय, बाकीचे वार भरले.
ठीक आहे.
हा भाऊ
वरती जायचं आणि घोडा घेऊन यायचा.
घोडा.
हा जा
यो गाणं ऐकलं ना तू, असं वाटतं तुझ्यासाठीच बनवलं यो गाणं.
घोडा. उद्या परत ते फसायचं पण नाही.
ओंकार भाई डायरेक्ट झाडावर चढला.
फळं आलेत ना झाडाला.
सैराट मधलं झाड आहे.
हे कर नाही करता पेपर लाव फक्त.
अरे गप्प नाही आधी. तू देणार का आम्ही? टाईट खेचून घेतली.
अध्यक्षाने डायरेक्ट झाडच उपडलं,
हे पेपर
किती पाहिजे?
झाडाला कपडे घातले.
पीओपी घे. इथला एवढा एवढा केला ना बरोबर होईल.
यो काय करतोय?
घेतला पीठ मळायला.
किती ऑर्डर आहे बघ.
हा
ऑर्डर घे पहिला, किती आहे चपात्यांची.
पाणी घे रे, बादली घे, बादली घे. ब्लॉक नसतो बनवून.
ए बादली दे, बादली दे, पीठ मळायला घे लवकर.
ए तू किती भाकरी खाणार आहे?
मला नाही जेवायचं.
नाही होत मग जा आहे घाल तिकडे.
आतमध्ये
मीठ टाक ना, मीठ
हा टाकला.
भाकरीमध्ये मीठ टाक. अशाच थापणार डायरेक्ट हाताने.
हा
दी है दिल में बेचैनियां है भरी, वो हसीना वो नीलम परी.
आपल्या अक्षय भाऊला घरी जायचंय, पण अध्यक्ष सरने डायरेक्ट स्ट्रिक्ट सांगितलं भाई आज कोणच घरी नाही, काम झाल्याशिवाय घरी कोण नाही.
आज कोणच घरी नाही. जाऊ दे ना, आई वाट बघते आम्ही.
उद्या शाळेत जायचंय. हा
तुझ्या शाळेत जायचंय.
हे पण घे झटकून.
सर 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 जाऊ का हो घरी?
गणपतीच्या सुट्ट्या नाही लागल्या का? अरे घरी गेला सॉंग लागलाय बघ.
हा ना, घरी ये ना, घरी ये ना बोलतोय तो.
तर चला गायस, ब्लॉग इथंच एंड करू आता. भेटू आपण आता तुम्हाला आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. भाऊ काय दोन शब्द बोलायचे आहेत का?
बाय. काय नाही बोलत आता, डोळे आंबले
ना आपण पामलोत.
आता, आम्ही पांबलोय.